नमस्कार मित्रांनो, तुम्हाला जर तलाठी भरतीमध्ये यशस्वी व्हायचं असेल तर हे पाच पुस्तकं जर तुम्ही वाचले तर हंड्रेड पर्सेंट तुम्हाला यश त्या ठिकाणी मिळणार आहे. कारण की येणाऱ्या काळामध्ये जर यश मिळवायचं असेल तर योग्य पुस्तकं असणं हे आवश्यक आहे. जर आपल्याकडे योग्य पुस्तकं नसतील तर त्या ठिकाणी यशापर्यंत आपण पोहोचू शकत नाही. कारण की तुम्ही जे पुस्तक वाचतात त्यामध्ये नवीन पॅटर्न फॉलो झालेला पाहिजे, त्यामध्ये तेवढे सर्व टॉपिक्स कव्हर केलेले पाहिजेत. तर ती अशी पुस्तकं आहेत, आपण बघूया. मराठी आणि इंग्रजीसाठी तुम्हाला वाचायचं आहे बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक तुम्ही वाचू शकता की एकदम बेस्ट आहे. गणित बुद्धिमत्तासाठी सतीश वशे सरांचं, ज्याच्यामध्ये टाईप्स दिलेले आहेत. तसंच सचिन ढवळे सर आहेत, त्यांचं सुद्धा पुस्तक तुम्ही वाचू शकता. नंतर आहे जी केसाठी सामान्य ज्ञानसाठी आहे तात्याचा ठोकळा, तो तुम्ही वाचू शकता, एकदम बेस्ट आहे. आणि डबल OOAcademy Pune च्या शॉर्ट नोट्स ज्या बारा हजार वन लाईनर आहेत की ज्या ज्यांच्याकडे अभ्यास करण्यासाठी वेळ कमी आहे ते वाचू शकतात. तसंच चालू घडामोडीसाठी लक्षवेध चालू घडामोडी आहेत आणि जुन्या प्रश्नपत्रिकेसाठी बी पब्लिकेशन आहे किंवा स्मार्ट स्टडी आहे, तर यांचं जुन्या प्रश्नपत्रिका संच तुम्ही वाचू शकता. तर हे पुस्तकं वाचून तुम्ही यशाच्या शिखरापर्यंत नक्की जाऊ शकता. ज्यांना हे पुस्तक घरपोच मागवायचे त्यांनी ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर संपर्क करायचा आहे. तसंच तलाठी भरतीसाठी आपण दोन हजार रुपयामध्ये वर्षभर बॅच या ठिकाणी आपण ऑफर देत आहे. त्या ऑफरचा लाभ घेण्यासाठी सुद्धा तुम्ही ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर संपर्क करा. बॅचमध्ये live class, recorded lecture, video lectures आणि तुमचे जेवढे काही टेस्ट सिरीज आहेत त्या सर्व टेस्ट सिरीजचं सोल्युशनसुद्धा तुम्हाला आपण अवेलेबल करून देत आहे. Thank you.